दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या रमी गेममुळे वादात असलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा एकदा चर्चेत आले. पण यावेळी कारण मात्र वेगळं आहे, सकारात्मक आणि भव्य. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना त्यांनी वाढदिवसानिमित्त दिली एक अनोखी, भव्य आणि ऐतिहासिक भेट, जी सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरली. शिर्डी रोडवर एम I D C परिसरात तब्बल अकरा एकर जमिनीत उभारण्यात आलंय फार्म आर्ट. हो, शेतात तयार झालेलं हे देशातील पहिलं राजकीय फार्म आर्ट असल्याचं बोललं जात आहे. चार लाख बेचाळीस हजार चौरस फुटांमध्ये उभं राहिलेलं हे दृश्य केवळ भव्य नाही, तर थक्क करणाऱ्या कल्पकतेचं उदाहरण आहे. या फार्म आर्टमध्ये अजित पवारांचा भला मोठा फोटो रेखाटण्यात आलाय आणि त्याखाली लिहिलं आहे, अन्नदाता हाच देशाचा भाग्यविधाता. या कलाकृतीमागे आहे शेतकरी सन्मान आणि ग्रामीण कलाकारांचं कौतुक. सुप्रसिद्ध कलाकार मंगेश निपाणीकर आणि क्षिप्रा मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली आठ कलाकारांनी दोन ट्रॅक्टरच्या सहाय्याने अवघ्या सहा दिवसात आणि दररोज दहा तास मेहनत घेऊन ही कलाकृती साकारली आहे. ही केवळ भेट नव्हे, तर शेतकऱ्यांची प्रतिष्ठा, कष्ट आणि कलाविष्कार एकत्र मांडणारा एक जिवंत संदेश आहे. म्हणूनच कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी दिलेलं हे गिफ्ट अजित पवारांपेक्षा जास्त आज महाराष्ट्राला समर्पित असल्याचं बोललं जात आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.